शेतकरी विरोधी सरकारचा,
वाढत्या बेरोजगारीचा, वाढत्या स्त्री स्त्री आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा,
वाढत्या महागाईचा,
महिलावर अत्याचार करणाऱ्या सरकारचा
इलेक्ट्रल बॉन्ड चोरी करणारा मोदी सरकारचा
निषेध असो, निषेध असो.
चोरी करणारा मोदी सरकारचा. जय जवान,
जनता दो, जनता दो, जनता दो, जनता दो,
जय किसान. जनता दो, धंदा दो, धंदा दो.
शेतकरी विरोधी सरकारचा, या शेतकरी विरोधी सरकारचा, महिलावर अत्याचार करणाऱ्या सरकारचा, महिलावर अत्याचार करणाऱ्या सरकारचा, वाढत्या बेरोजगारीचा, वाढत्या बेरोजगारीचा, या हुकुमशाही केंद्र सरकारचा, या हुकुमशाही केंद्र सरकारचा. भाजप हटाव, भाजप हटाव. या संविधान विरोधी सरकारचा, या संविधान विरोधी सरकारचा. भाजप हटाव, भाजप हटाव. या शेतकरी विरोधी सरकारचा, या शेतकरी विरोधी सरकारचा. भारत माता की, भारत माता की.
आरक्षणाचं राजकारण करणाऱ्या सरकारचा, आरक्षणाचं राजकारण करणाऱ्या सरकारचा, शेतकरी विरोधी सरकारचा.
श्रीधर भाऊ येऊन आले होते.
शेतकरी विरोधी सरकारचा, या शेतकरी विरोधी सरकारचा, महिलावर अत्याचार करणाऱ्या सरकारचा, महिलावर अत्याचार करणाऱ्या सरकारचा, वाढत्या बेरोजगारीचा, वाढत्या बेरोजगारीचा, या हुकुमशाही केंद्र सरकारचा, या हुकुमशाही केंद्र सरकारचा, भाजप हटाव, भाजप हटाव, या संविधान विरोधी सरकारचा, या संविधान विरोधी सरकारचा, भाजप हटाव, भाजप हटाव, या शेतकरी विरोधी सरकारचा, या शेतकरी विरोधी सरकारचा, भारत माता की, भारत माता की. शेतकरी विरोधी सरकारचा, या शेतकरी विरोधी सरकारचा, महिलावर अत्याचार करणाऱ्या सरकारचा, महिलावर अत्याचार करणाऱ्या सरकारचा, वाढत्या बेरोजगारीचा, वाढत्या बेरोजगारीचा, या हुकुमशाही केंद्र सरकारचा, या हुकुमशाही केंद्र सरकारचा, भाजप हटाव, भाजप हटाव, या संविधान विरोधी सरकारचा, या संविधान विरोधी सरकारचा, भाजप हटाव, भाजप हटाव, या शेतकरी विरोधी सरकारचा, या शेतकरी विरोधी सरकारचा, भारत माता की, भारत माता की.
ते त्यांना हे नाही म्हटलं यार, रोल कॅमेरा ऍक्शन.
मैं कब से बोल रहा हूँ, सुन नहीं रहे मेरे.
आज दिनांक चोवीस मार्च रोजी होळी पौर्णिमेचे औचित्य साधून युवक काँग्रेसतर्फे होलिका दहनाचे आयोजन करण्यात आले आहे. यामागचे औचित्य असे की आज या देशाची प्रचंड प्रमाणात महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार, महिलांवरील अत्याचार, शेतकऱ्यांची आत्महत्या, भरती प्रक्रियेत होणारे सातत्याने होत होणारे घोटाळे आणि देशातील विविध भागात सुरू असलेला हिंसाचार, दहशतवाद, जातीयता हे जे काही प्रश्न आज देशापुढे उभे राहिले आहेत, या कुप्रवृत्तींचा या होलिका दहनाच्या निमित्ताने नाश व्हावा आणि या जनते देशातील जनतेला सुख समृद्धी आणि सोबतचे दिवस परत यावे अशी आज युवक काँग्रेसतर्फे या होलिका मातेचरणी प्रार्थना करण्यात येणार आहे. आणि ह्या सगळ्या कुप्र कुप्रवृत्तींचे दहन प्रतिकात्मक स्वरूपात आज युवक काँग्रेसकडून करण्यात येणार आहे.